शुभ दुपार सर्व बाळांना. स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या रघुकुल ऑनलाईन क्लासेस या युट्यूब चॅनलवरती. सगळ्यात आधी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचंय, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. खास नवोदयची तुम्ही तयार करतात तर शंभर टक्के आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय, जेणेकरून तुमची परिपूर्ण अशी नवोदयची खास तयारी होणार आहे. तुम्हाला प्रत्येक म्हणजे नवोदय पाठ पहिल्यापासून तुम्हाला प्रत्येक स्वाध्याय आणि प्रत्येक कन्सेप्टचे व्हिडिओ भेटणार आहेत आपल्या चॅनलवरती. त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करून पूर्ण व्हिडिओ चेक करू शकता आणि नवनवीन व्हिडिओ सुद्धा येणार आहे त्याची सुद्धा तुम्हाला माहिती मिळेल. त्याच्यासाठी तुम्हाला बेल आयकन दाबावं लागेल, जेणेकरून नवीन व्हिडिओ पडला की तुम्हाला पटकन लक्षात येणार आहे. ठीक आहे, चला सुरुवात करूयात आपल्या धमाकेदार सेशनला. तर आज आपण काय पाहणार आहोत? स्वाध्याय तीन पॉईंट एक. ठीक आहे, तीन पॉईंट एक स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. पहा, तीन पॉईंट एक मधील पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती दिलेला आहे. कोणता? तर सहा आणि आठ. स्क्रीन क्लिअर आहे का एकदा सांगा आधी. स्क्रीन क्लिअर आहे का? आहे, ओके. चला, आवाज ऐकायला येतोय व्यवस्थित? बोला. आवाज, स्क्रीन ब्लर झाली, होईल व्यवस्थित होईल, दोन मिनिट. आता स्क्रीन क्लिअर आहे का सांगा. ओके, होईल क्लिअर. आराध्या नाही, ओके, आराध्या दिसत नाहीये क्लिअर. ठीक आहे, आता सांग मला बाळा. चला, आणखीन ही नाही. बर बर बर, वन मिनिट. हा, आपण ओके, आता क्लिअर दिसेल. हा, आता क्लिअर दिसेल, फक्त तुम्हाला सांगायचंय हा येस मॅम क्लिअर दिसली म्हणून. आराध्या बेटा चला चला पटापट सांगा, आता दिसतीये का स्क्रीन क्लिअर? दिसत नाही, आता दिसेल बेटा, आता सांग. ओके, पहा मग पहिला प्रश्न काय आहे, वाचा. पहिला प्रश्न, सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गांच्या बेरजेचे वर्गमूळ पुढील पैकी कोणते? आपल्याला काय सांगितले, वर्गमूळ काढायला सांगितले. ओके, आधी काय करावं लागेल, सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गांच्या म्हणजे वर्ग काढावे लागतील, त्यानंतर त्या वर्गांची बेरीज करायची आपल्याला आणि बेरजेचे वर्गमूळ कोणते आहे ते काढायचं आहे. रेडी आहेत सगळे? मग चला पहा, आता हा जो पाठ आहे या पाठामध्ये तुम्हाला काय काय आवश्यक आहे हे मागच्या लाईव्ह सेशन मध्ये पण सांगितलंय कालच्या, तसंच आज सुद्धा सांगते, कारण की या गोष्टी जर तुम्ही केला तर तुम्हाला हा पाठ जो आहे तो चुटकीसरशी सॉल्व्ह होणार आहे. तर यामध्ये मेन कन्सेप्ट, मेन गोष्टी कोणत्या माहिती असणं गरजेचं आहे, तर तुम्हाला सर्व अवयव पाडता आले पाहिजेत, तसेच तुम्हाला मूळ अवयव सुद्धा पाडता आले पाहिजेत. त्याचबरोबरीने तुम्हाला वर्ग पाठ असणं गरजेचं आहे. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी एक पासून तीस पर्यंतचे वर्ग पाठ करायचे. त्यानंतर घन सुद्धा दहा पर्यंतचे तुम्हाला पाठ असायला पाहिजे, म्हणजे झटपट उत्तरं काढता येतात, पण जास्तीत जास्त वर्ग व्यवस्थित पाठ करून टाका. पहा या ठिकाणी असाच काही प्रश्न आपल्याला येतो, सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गांचे बेरजेचे वर्गमूळ पुढील पैकी कोणते? मग आपल्याला कोणती संख्या दिलेली आहे, सहा, सहाचा वर्ग काढायचा. आता काही जणांना बघा वर्ग काय ते सांगते की कसा काढायचा. मग सहाचा वर्ग, कोणत्याही संख्येचा वर्ग तुम्ही काढताय तर कसा काढायचा हे बघा. तर ती संख्या घेतली, त्याच संख्येसोबत एक वेळा केलेला गुणाकार म्हणजे त्या संख्येचा आपल्याला वर्ग मिळतो. मग सहाचा वर्ग बघा, सहाचा वर्ग काय येणार छत्तीस. ठीक आहे, सहाचा वर्ग छत्तीस, आठचा वर्ग चौसष्ट. पण कसा काढायचा, जर एखाद्या विद्यार्थ्याला माहिती नसेल किंवा मोठी संख्या आली, आता इथं सहा आठ सगळ्यांनाच पाठ असणार आहे, त्यात काही डाऊट नाही, काही शंका नाही कोणाचीच. पण जर मोठी संख्या आली पस्तीस किंवा एकोणतीस किंवा सत्तावीस, ठीक आहे, मग अशा वेळेस काही जणांना पाठ नसतात, मग कसं काढायचं, तर त्याच संख्येचा त्याच संख्येसोबत केलेला एक वेळा गुणाकार म्हणजेच वर्ग. ठीक आहे, मग वर्ग मिळतो आठ आठ चौसष्ट. पहा आता या दोन जे संख्या भेटलेल्या आहेत त्या वर्ग आहे. ठीक आहे, सहाचा वर्ग छत्तीस, आठचा वर्ग चौसष्ट.
आठचा वर्ग चौसष्ट. आता छत्तीस आणि चौसष्ट यांची बेरीज करायची. मग सहा आणि चार दहा, चला ये सहा तीन नऊ एक दहा, काय उत्तर मिळालं? शंभर. पण हे फायनल आन्सर नाहीये, तुम्हाला बेरजेचं वर्गमूळ काढायचंय, म्हणजे याचं वर्गमूळ काढायचं. मग शंभरचं वर्गमूळ काय तर दहा. सो हंड्रेडचं जे स्क्वेअर रूट आहे ते असणार शंभर. शंभर आपलं अचूक उत्तर येणार आहे बाळांनो. ठीक आहे, तर ऑप्शन नंबर सी आपलं करेक्ट आन्सर असणार आहे या प्रश्नाचं. समजलं सगळ्यांना? समजलं आराध्या, आर्यन? चला पटापट सांगा चॅट बॉक्स मध्ये. कळलं? काही प्रॉब्लेम नाही, डाऊट नाही? ओके, चला नेक्स्ट प्रश्न घेऊयात मग बाळांनो. नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा प्रश्न पहा तीन पॉइंट एक मधील पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत. छान सोपा असा प्रश्न आहे. बघा प्रश्न काय आहे तो, तर बारा आणि पंधरा यांचे साधारण अवयव आहेत. साधारण अवयव म्हणजे काय? सारखे अवयव. ठीक आहे, साधारण अवयव, सामायिक अवयव या पद्धतीनं. मग इथं या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत. ठीक आहे, ऑप्शन दिलेले आहेत तरी सुद्धा बेसिक कन्सेप्ट तुम्हाला येणं गरजेचं आहे. डायरेक्टली तुम्ही इथं सुद्धा क्लिअर करू शकता की आन्सर कोणता आहे, पण तुम्हाला बेसिक पद्धतीनं कसे शोधायचे हे मी तुम्हाला सांगते. इथं बघा कोणकोणत्या संख्या आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत, बारा आणि पंधरा, बारा आणि पंधरा. मग बारा ही संख्या कोणाकोणाच्या पाड्यात आहे ते बघायचं. मग एकच्या, तर कुठली संख्या एकच्या पाड्यात असते म्हणून एक येणार, नंतर बेसक बारा, तीन चौक बारा, सहा दोन चार त्रिक बारा, ठीक आहे, त्यानंतर सहा दोन्ही बारा आणि बारा एक बारा, बाराचे अवयव आपण पाडून घेतले. ओके, त्यानंतर पंधरा, एक तीन पाच आणि पंधरा. आता मला सांगा याच्यात सामायिक दिसणारे, सारखे दिसणारे अवयव कोणते? तर पहा हा एक बाराचा अवयव पण आहे आणि पंधराचा सुद्धा एक अवयव, म्हणजे इथं सुद्धा एक आहे, इथं सुद्धा एक आहे. मग याला म्हणतात साधारण अवयव, सामायिक अवयव. ठीक आहे, नंतर दोन बारा मध्ये आहे पण पंधरा मध्ये नाही, मग तो नाही. तीन इथं आहे, इथेही आहे, म्हणजे तीन सुद्धा काय आहे? साधारण अवयव, सामायिक अवयव. ठीक आहे, कॉमन फॅक्टर. मग इथं चार नाहीये बघा, इथं पाच नाही, इथं काय पंधरा आहे तर इथं पंधरा नाहीये, इथं पाच आहे तर इथं पाच नाहीये. त्याच्यामुळे इथं एक आणि तीन शिवाय इतर कुठले सामायिक अवयव नाहीयेत, सारखे अवयव नाहीत. सो आपला आन्सर काय असणार बाळांनो? एक आणि तीन. ठीक आहे, असा ऑप्शन पहा कुठे आहे, तर असा ऑप्शन ऑप्शन नंबर ए मध्ये आहे. सो ऑप्शन नंबर ए तुमचं करेक्ट आन्सर असणार. ठीक आहे, लक्षात आलं सगळ्यांच्या? या पद्धतीनं तुम्हाला काढायचं आहे, मग कुठली संख्या येऊ दे. ठीक आहे, बेसिक पद्धत माहिती असणं गरजेचं आहे. पर्याकट पद्धतीनं सुद्धा झटपट काढू शकता, कारण की इथं एक तीन पण पंधरा, आता बाराच्या पाड्यात काय पंधरा असणार का? नाही, त्याच्यामुळे नाही, हा सामायिक अवयव नाही. इथं एक आणि बाराच दिलेले आहे. पण इथं जर तुम्ही पाहिलं, ठीक आहे, इथं काय पाहिलं, सामायिक दिसणार आहे का तुम्हाला दोन्हीत पण बारा? नाही, त्याच्यामुळे नाही. इथं चार दोन्हीत पण सामायिक नाही दिसणार, त्याच्यामुळे हा सुद्धा घडला. सो ऑप्शन नंबर ए तुमचं करेक्ट आन्सर आलं. ठीक आहे, क्लिअर. चला पुढे जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. पहा, अशाच पद्धतीच्या trick, technique, basic method, concept परिपूर्ण तुम्हाला शिकायचे असतील तर आजच्या आजच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर वरती जाऊन रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करा आणि आजच आपल्या क्लासचा लाभ घ्या. ठीक आहे, तर आपल्या ज्या नवोदयच्या खास बॅचेस सुरू झालेल्या आहेत मराठी आणि इंग्लिश माध्यमातून, तर मराठी माध्यमात जर तुम्ही शिकत असाल तर खास मराठी माध्यमाची बॅच आपली पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेली आहे. तर त्या बॅच मध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता, त्याचा डेमो क्लास सुद्धा तुम्हाला उपलब्ध आहे पाहायला. मग वेळ कसली पाहताय, आजच ऍडमिशन पक्क करून घ्या. त्यानंतर इंग्लिश मीडियमचे जर विद्यार्थी असतील, सीबीएसई स्टुडंट्स असतील किंवा स्टेट बोर्ड इंग्लिश मधून जर अभ्यास करत असतील, ठीक आहे, त्याच्यासाठी सुद्धा खास इंग्लिश मीडियमची आपली खास बॅच आहे. त्याही बॅचचा आपला रिझल्ट अगदी भारी आहे, तर त्या बॅचमध्ये सुद्धा तुम्ही प्रवेश घेऊ शकता जर तुम्ही इंग्लिश माध्यमातून पेपर देणार असाल तर. चला मग पाहूयात पुढच्या प्रश्नाकडे. चला पुढचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, स्वाध्याय तीन पॉईंट एक मधला तिसरा प्रश्न पहा बाळांनो. तिसरा प्रश्न आहे, एका संख्येचे वर्गमूळ तेरा आहे तर त्या संख्येची दुप्पट होईल. तर याच्यासाठी सांगते मी तुम्हाला की तुम्हाला वर्ग पाठ असणं गरजेचं आहे. वर्ग पाठ असलं की वर्गमूळ तुम्हाला लक्षात राहतं. या ठिकाणी बघा, एका संख्येचे वर्गमूळ तेरा आहे, मग तेराचा वर्ग तुम्हाला माहिती असला पाहिजे, किंवा तुम्हाला काढायचं कसं आहे आधीच्या उदाहरणात सांगितलंय, त्याच संख्येसोबत त्याच संख्येशी केलेला एक वेळा गुणाकार म्हणजेच काय आपल्याला वर्ग मिळत असतो. मग वर्गमूळ तेरा आहे तर त्या संख्येची दुप्पट होईल, त्या संख्येची दुप्पट होईल असं विचारले बाळांनो. मग कसं करायचं, तर या ठिकाणी बघा, चला या ठिकाणी तेरा, तेरा कोणाचं वर्गमूळ एका संख्येचं, एका संख्येचे वर्गमूळ तेरा आहे तर त्या संख्येची दुप्पट आपल्याला विचारली आहे. मग तेराचं वर्ग काय हो, एकशे एकोणसत्तर. एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ जर आपण काढलं तर तेरा मिळतं. म्हणजे आपली ऍक्च्युअल संख्या कोणती आहे, एकशे एकोणसत्तर, हे कळायला पाहिजे तुम्हाला. मग याची दुप्पट म्हटले म्हणजे गुणिले दोन, आहे की नाही सोपं? खूप सोपं आहे, आणखीन सोपं करून मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, फक्त व्यवस्थित लक्ष राहू द्या. आणि जेही इतर विद्यार्थी आहेत जे नवोदयची तयारी करतायत, तुमचे मित्रमैत्रिणी असतील, ठीक आहे, त्यांना सुद्धा तुम्ही ह्या व्हिडिओची लिंक शेअर करू शकता. ओके, पहा या ठिकाणी नऊ दोन्ही अठरा, हातचाला एक, सहा दोन्ही बारा ने तेरा, बे एक बे अधिक एक तीन, तीनशे अडतीस, तीनशे अडतीस ऑप्शन नंबर एक आपला अचूक उत्तर राहणार आहे. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कुणीही विसरायचं नाही, कारण की अशाच पद्धतीनं पूर्ण आपल्या नवोदयच्या अभ्यासक्रमाचे जबरदस्त एकापेक्षा एक सगळेच स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहेत. कळलं? चला आता पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आपला आहे स्वाध्याय तीन पॉईंट एक मधील चौथा प्रश्न. पहा चौथा प्रश्न काय, पुढील प्रश्न संचाचे निरीक्षण करून उत्तरे द्या. प्रश्न काय सांगितलाय याला पाहायचंय तुम्ही. प्रश्न काय म्हणतोय, पुढील प्रश्न संचाचे निरीक्षण करून, म्हणजे तुमचं निरीक्षण व्यवस्थित पाहिजे. निरीक्षण प्रश्नाचं व्यवस्थित तुम्हाला करायला सांगितलंय धडधडीत इथं, म्हणून निरीक्षण करा. फार मोठा प्रश्न वाटला असं नाही की मग त्याचं मोठं सोल्युशन असणार आहे, त्याचं काही ना काही थोडंसं तुम्हाला तुमच्या इतकंच त्याचं सोल्युशन दिलेलं असतं. फार मोठा वेळ तिथं तुमचा ते काय घालवत नसतात. ठीक आहे, फक्त व्यवस्थित निरीक्षण द्यायचंय, ट्रिकनं प्रश्न सोडवायचा आहे. आता या ठिकाणी कोणती ट्रिक यूज केलेली आहे ती आपल्याला पाहिजे आहे. त्याच्यासाठी प्रश्न पहा, प्रश्न व्यवस्थित वाचा. काय दिलेले इथं, कंसात दोन गुणिले दोन वजा दुसऱ्या कंसात एक गुणिले एक. ठीक आहे, त्यानंतर बरोबरचं चिन्ह आहे दोन अधिक एक बरोबर तीन. व्यवस्थित प्रश्न पहा बाळांनो, खूप छान प्रश्न आहे. या ठिकाणी आपण या ठिकाणी सुद्धा लिहूयात खाली, म्हणजे तुम्हाला आणखीन छान पद्धतीने लक्षात येईल. तर पहा दोन गुणिले दोन, ठीक आहे, फर्स्ट ब्रॅकेटमध्ये कंसामध्ये दिलेले दोन गुणिले दोन. पुढे पहा, पुढे आहे वजा एक गुणिले एक बरोबर. या ठिकाणी दोन्ही पैकी एक दोन घेतलेला आहे. पुढं बरोबरच्या चिन्ह पुढे पहा, या दोन पैकी या ब्रॅकेट मधला या कंसातील दोन दोन आहेत, त्या दोन दोन पैकी एक घेतलेला आहे. या ठिकाणी मध्ये अधिकचं चिन्ह दिलेलं, इथं कोणतं होतं, वजाच होतं. इथं कोणतं दिलंय त्यांनी, अधिकचं. मी देत नाहीये, प्रश्नात तसं सांगितलंय, हे पहा. ठीक आहे, प्रश्नात तसं सांगितलेलं आहे. त्यानंतर दोन्ही पैकी एक एक घेतलेला आहे आणि या दोघांची बेरीज केलेली, बेरीज आली तीन. ठीक आहे, पुढे बघा, पुढचंही तसंच आहे. तीन गुणिले तीन पहिल्या कंसात वजा दुसऱ्या कंसात दोन गुणिले दोन, त्यानंतर तीन अधिक दोन बरोबर पाच असं दिलेलं आहे. त्यानंतर चार गुणिले चार कंस बंद वजा तीन गुणिले तीन कंस बंद बरोबर चार अधिक तीन काय येणार सात. ओके, त्यानंतर पुढचा पहा, कंस पाच गुणिले पाच वजा त्यानंतर चार गुणिले चार कंस बंद, मग या ठिकाणी पाच अधिक चार बरोबर नऊ.
आता खास आपल्या प्रश्नाकडे वळूयात. ठीक आहे, हा प्रश्न कसा आहे, डोंगर पोखरून उंदीर काढला, फार भला मोठा प्रश्न दिसतोय पण अतिशय छान सोपं असं याचं सोल्युशन आहे. उत्तर तुम्हाला पटकन झटकन काढता येणार आहे जर तुम्ही व्यवस्थित इथं पाहिलं तर. ठीक आहे, काय इथं बघा दोन्ही पैकी एक संख्या घेतली आहे पहिल्या कंसातील, त्यानंतर वजाच्या चिन्हाच्या ऐवजी काय केलेलं आहे अधिकचे चिन्ह दिलेले, त्यानंतर दोन्ही बघा दुसरा कंस जो आहे दोन्हीकडे एक गुणिले एक आहे, त्या दोन एक पैकी एक एक घेतलेले बरोबर तीन. ठीक आहे, म्हणजे या दोघांची बेरीज केलेली तीन आलेली आहे. सेम प्रोसेस याही ठिकाणी केलेली आहे त्यांनी, दोन तीन, ठीक आहे, एक तीन घेतला, वजाच्या चिन्हाच्या ऐवजी बेरजेचं चिन्ह, दोन दोन लिहिलेले, दोन गुणिले दोन, त्यापैकी एक दोन घेतलेले बरोबर पाच, या दोघांची बेरीज केली बरोबर पाच आलं. पुढे पहा चार गुणिले चार, पहिल्या कंसात दिलेले चार गुणिले चार, या दोघांपैकी एक चार घेतला, वजाच्या चिन्हाच्या ऐवजी बेरजेचं चिन्ह दिलेले, त्यानंतर या दोन तीन पैकी एक तीन घेतलेलं आहे, मग चार अधिक तीन सात. पुढे पहा पाच गुणिले पाच वजा चार गुणिले चार म्हणजे पाच अधिक चार केलं नऊ आलं. आता आपला प्रश्न आहे त्याच्याकडे व्यवस्थित पहा, प्रश्न काय विचारलाय तर त्र्याहत्तर गुणिले त्र्याहत्तर, ठीक आहे, वजा दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये पहा seventy two into seventy two म्हणजेच काय बहात्तर गुणिले बहात्तर. मग आपल्याला पण तीच प्रोसेस करायची. मग इथं दोन्ही पैकी एक त्र्याहत्तर येणार, ठीक आहे, वजाच्या चिन्हाच्या ऐवजी बेरजेचे चिन्ह दिसतंय का सगळ्यांना? हम्म, चला बघा बेरजेचे चिन्ह दिलं, दोन्ही बहात्तर पैकी एक बहात्तर तिथं घ्यायचा आणि मस्त पैकी या दोघांची बेरीज करायची, जे उत्तर येणार तेच फायनल आन्सर असणार. पहा तीन दोन पाच आणि सात तीन सात चौदा, so final answer is one forty five, एकशे पंचेचाळीस असं तुमचं अचूक उत्तर असणार आहे या प्रश्नाचं. समजलं का रे सगळ्यांना प्रश्न? बोला. चला ऑप्शन नंबर सी आपल्या या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे. लक्षात आलं सगळ्यांच्या? बोला आराध्या, अर्णव, आर्यन, कळलं सगळ्या बाळांना? Okay, very good. चला नंतरचा पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पाचवा. या प्रश्नात सुद्धा कोणता प्रश्न दिलेला आपल्याला? दोन लाख चौपन्न हजार सोळा या संख्येला पुढील पैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने भाग जात नाही, भाग जात नाही असं म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीच्या प्रश्नामध्ये तुम्ही काय करू शकता, बेसिक मेथडनं सुद्धा उत्तर काढू शकता. पूर्ण मूळ अवयव पाडायचे, मूळ अवयव कसे पाडायचे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर जे कोणी नवीन व्हिडिओ पाहत असतील, मागचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही बिनधास्त पहा, त्याच्यामध्ये मूळ अवयव पाडून दिलेले आहेत. ठीक आहे, त्या पद्धतीने तुम्हाला याही संख्येचे मूळ अवयव पाडून आन्सर काढू शकता तुम्ही. पण आणखीन कोणती ट्रिक आहे मॅडम असं जर कोणी विचारत असेल, मागच्याही व्हिडिओमध्ये मला म्हटलं होतं मॅडम ट्रिक असेल तर द्या, तर या ठिकाणी बघा कोणती ट्रिक वापरायची आहे. या ठिकाणी संख्या कोणती दिलेली ती बघायची व्यवस्थित.
दोन लाख चोपन्न हजार सोळा ही संख्या आहे. ठीक आहे, ऑप्शन बघायचे व्यवस्थित. आता याच्यासाठी पाठ क्रमांक दोन मधील कसोट्या तुम्हाला माहिती असणं फार गरजेचं आहे. या पाठात सुद्धा तुम्हाला कसोट्यांचा भरपूर वापर करावा लागतो. ठीक आहे, म्हणून कसोट्या नक्कीच सगळ्या बाळांनी पाठ करून ठेवायच्या आहे. या ठिकाणी दोनची कसोटी समसंख्या आहे, म्हणजे दोन ने तर शंभर टक्के त्याला निशेष भाग जाणार. आता तीन ने भाग जातोय का बघूया. ठीक आहे, किंवा सगळ्यांचा गुणाकार करून आपण या दिलेल्या संख्येला भागायचा, म्हणजे एका प्रश्नासाठी तुम्हाला तीन चार ज्या हे आहेत ट्रिक्स आहेत तर तुम्ही वापरून मस्तपैकी त्याचं उत्तर काढू शकता, काहीच अडचण नाही. पण डायरेक्टली पहा या ठिकाणी सहा तीन सुद्धा या संख्येला निशेष भाग जातो. आता तीन बे दोन्ही चार, ठीक आहे, आणि चार त्रिक बारा, बारा न भाग द्या, शंभर टक्के निशेष भाग जाणार, कारण की दोन नी तीन ने भाग जातो. दिलेले जे मूळ अवयव त्या मूळ अवयव जे आहेत त्यांना निशेष भाग चाललाय, म्हणजे ऑप्शन एक याचा काय असणार आहे, गट असणारे भाग जाणारा. भाग जात नाही असं विचारले तर ऑप्शन बी मध्ये सुद्धा दोन गुणिले तीन गुणिले तीन आहे, तीन त्रिक नऊ, ठीक आहे, आणि नऊ दोन्ही अठरा, अठरा ना सुद्धा निशेष भाग जातो. ठीक आहे, काय अडचण नाही, अठराची कसोटी वापरा किंवा भाग देऊन बघा. कसोटी नसली एवढी पाठ तरी भाग देऊन बघा, कसोटी पाठ असली तर खूपच छान. अतिशय सोपी कसोटी आहे, जशी तीनची सहाची आहे तशी नऊची आणि अठराची आहे. समसंख्या पाहिजे तशीच नऊने निशेष भाग जाणारी पाहिजे, विषय संपला, मग त्याला अठराने निशेष भाग जातो. ठीक आहे, या ठिकाणी बघा पाच आणि चार नऊ एक दहा सोळा सतरा अठरा, म्हणजे संख्येतील अंकांची बेरीज नऊच्या पटीत आहे. शंभर टक्के त्या संख्येला नऊ न भाग जातो आणि समसंख्या असल्यामुळे अठरा न सुद्धा जातो, कारण की नऊ ने भाग चाललाय समसंख्या म्हणून अठरा ने सुद्धा जातो. सो ऑप्शन बी पण करेक्ट आन्सर असणार. बे दोन चार, चार दोन आठ, आठ ने सुद्धा निशेष भाग जातो. बघा शेवटचे तीन अंक आठ ने भाग द्या, मस्तपैकी पूर्ण भाग चाललाय, म्हणजे सगळ्या पूर्ण संख्येला आठ ने निशेष भाग जाणार. पण या ठिकाणी ऑप्शन नंबर डी मध्ये जर पाहिलं तुम्ही तर इथं दोन गुणिले तीन गुणिले पाच आहे आणि पाच ची कसोटी काय बाळांनो, तर संख्येच्या एकक स्थानी जर शून्य किंवा पाच हा यापैकी एखादा अंक असेल, ठीक आहे, इथं शेवटी जो शेवटचा अंक आहे एकक स्थानचा अंक आहे त्याला त्या जागी जर शून्य किंवा पाच असेल तरच त्या संख्येला पाचने निशेष भाग जात असतो, पूर्ण भाग जात असतो. पण या ठिकाणी सहा आहे, त्याच्यामुळे ऑप्शन डी आपला करेक्ट आन्सर आहे. म्हणजे पाच न भाग जात नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला असंच विचारलं होतं की भाग कुठं जात नाही, कोणत्या गटानं जात नाही, तर ऑप्शन डी मध्ये आपलं अचूक उत्तर आहे दोन गुणिले तीन गुणिले पाच. So option number D correct answer. समजलं? चला समजलं सगळ्यांना. या पद्धतीने तुम्हाला ट्रिक वापरायच्या आहेत आणि अशाच भन्नाट ट्रिक्स आणि टेक्निकसाठी तुम्हाला आजच तुमच्या मोबाईलमध्ये रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करायचे. ॲपमध्ये तुम्हाला दोन नवीन कोर्स लॉन्च झालेले दिसतील, एक म्हणजे मराठी नवोदय आणि दुसरा म्हणजे इंग्लिश नवोदय. या दोन्ही बॅच आपल्या सुरू झालेल्या आहेत आपल्या ॲपमध्ये, तर तुम्ही ज्या माध्यमातून शिकत आहात, मराठी माध्यमातून जर शिकत असाल तर मराठी माध्यमाचा कोर्स तुम्ही खरेदी करू शकता आणि आजच आपल्या क्लासचा भाग होऊ शकता आणि लाभ घेऊ शकता. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला आठवडी सराव परीक्षा, पेपर अवेलेबल आहेत. त्यानंतर बेसिक टू ऍडव्हान्स तुम्हाला तिथं शिकवलं जाणार आहे. प्रत्येक कन्सेप्ट डीप घेतली जाते, त्याच्यामुळे कोणतीच तुम्हाला शंका राहत नाही आणि खूप छान सुविधा आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही तो कोर्स खरेदी करू शकता आणि मस्त पैकी वर्षभर तयारी करू शकता नवोदयची, जेणेकरून तुमच्या जवळच यश असणार आहे. इतकी छान तयारी आपण आपल्या कोर्समध्ये करून घेत असतो. चला पुढे पाहूयात पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पहा बाळांनो, पुढचा प्रश्न आहे सहावा. ठीक आहे, जो की स्वाध्याय तीन पॉईंट एक मधील शेवटचा प्रश्न आहे. हा सहावा प्रश्न काय आहे तर दोन हजार शंभर या संख्येचे मूळ अवयव कोणते? आता याही प्रश्नामध्ये तुम्हाला मूळ अवयव काढत बसण्याची काही आवश्यकता नाही, व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे आणि झटपट उत्तर काढायचं आहे, कारण की आपल्याला परीक्षेत कसा वेळ वाचवायचा आहे ते महत्वाचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे बघा या ठिकाणी ऑप्शन ए जर तुम्ही पाहिला तर दोन गुणिले दोन गुणिले सात गुणिले पंधरा गुणिले पाच. आपल्याला प्रश्न काय विचारलाय हो? प्रश्न तर पहा, प्रश्न म्हणतोय की या संख्येचे मूळ अवयव कोणते? मूळ अवयव असं म्हटलंय म्हणून मूळ संख्या पाठ असणं गरजेचं आहे. तुम्हाला मी प्रत्येक वेळी सांगते की मूळ संख्या असतील, कसोट्या असतील, वर्ग असतील, ते तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. मग मूळ अवयव म्हटलं तर दिलेल्या ऑप्शन मध्ये मूळ अवयव तुम्हाला दिसले पाहिजे. ठीक आहे, या ठिकाणी पंधरा ही काय मूळ संख्या आहे का? नाहीये, कारण की मूळ अवयव काढण्यासाठी आपण मूळ संख्येनंच दिलेल्या संख्येला भागत असतो. या ठिकाणी मूळ अवयव नसल्यामुळे ऑप्शन ए कॅन्सल. ठीक आहे, कट करून टाकायचं, तिथं काय हेच नाही. आता ऑप्शन बी पहा, दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पस्तीस. आता पस्तीस काय मूळ संख्या आहे का? नाहीये, त्याच्यामुळे ऑप्शन बी सुद्धा कट झाला, मूळ अवयव नाहीये तो. आता सी पहा, सी मध्ये सगळे आहेत. डी मध्ये पहा, चार मूळ संख्या नाहीये, मूळ अवयव त्याच्यामुळे नाहीये तो, त्याच्यामुळे चार सुद्धा ऑप्शन डी सुद्धा काय झालेले, कॅन्सल झालेले. सो राहिलेलं आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. ठीक आहे, त्या ठिकाणी आपलं फायनल आन्सर असणार आहे. हे समजलं का सगळ्यांना? बघा कसं झटपट आपण उत्तर काढलं आणि असं झटपट अचूक उत्तर काढण्यासाठी आजच रघुकुल ऑनलाईन क्लासेसला फॉलो करायचे, सबस्क्राईब करायचे आणि तर तुमच्या मित्रांना सुद्धा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरायचं नाहीये, कारण की अशाच पद्धतीचे तुम्हाला नवनवी ऍडव् बेसिक टू ऍडव्हान्स व्हिडिओ म्हणजे पूर्ण लेक्चर पाहायचे असतील प्रत्येक स्वाध्यायाचं तर तुम्हाला आजच व्हिडिओला लाईक करायचं आहे, विसरायचं नाहीये.
ठीक आहे, आता पहा या ठिकाणी आपला आन्सर कोणता आला बाळांनो? दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पाच गुणिले सात. This is the correct answer. पहा हे आपलं अचूक उत्तर आहे. मूळ अवयव पाडायची सुद्धा आपल्याला आवश्यकता नाही लागली. तरी तुम्हाला वाटलं की मॅडम मला मूळ अवयव पाडायचे तर तुम्ही पाडू शकता, बघू शकता, चेक करू शकता, नो प्रॉब्लेम. ठीक आहे, पाडायचं का कोणाला सांगा, मग इथं पाडून दाखवतोय, नाही ना आवश्यकता. चला मग तुम्हाला अशाच पद्धतीनं बेसिक टू ऍडव्हान्स प्रत्येक प्रश्न आणि त्याच्या सारखेच तुम्हाला आणखीन जास्तीत जास्त प्रश्न जर सरावासाठी पाहिजे असतील तर आजच आपला रघुकुल ऑनलाईन क्लासेसचं, ठीक आहे, ऍप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे, रघुकुल नवोदय ऍप, आणि त्याच्यावरती आपले कोर्स सुरू झालेले आहेत. त्यामध्ये तुम्ही जो तुम्ही ज्या माध्यमातून शिकत आहेत, मराठी माध्यम किंवा इंग्लिश माध्यमाचा कोर्स घेऊ शकता आणि खरेदी करू शकता. तसेच क्लासला जॉईन होऊ शकता. दररोज लाईव्ह क्लास असतो आपला, त्या क्लासला तुम्हाला जॉईन होता येतं. चला थांबूया त्या ठिकाणी, उद्या भेटूयात स्वाध्याय तीन पॉईंट घेऊन. ठीक आहे, तोपर्यंत tata bye bye to all dear students.